भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राइक केल्यानंतर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले संजय लेले यांचा मुलगा हर्षल लेले यांनी दिली प्रतिक्रिया. बरं वाटलं, बाबांना शांती मिळाली असेल, त्यांना निर्दयपणे मारले. भारताने रात्री एअर स्ट्राईक केली आहे, त्यांचा आम्हाला आनंद आहे. भारताने केलेल्या कार्याबद्दल मी समाधानी आहे. भारतीय सैन्यांनी ज्या नऊ जागांवर टार्गेट केले अशाच अजून कारवाई व्हावी अशी इच्छा आहे. सगळ्या दहशतवाद्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत केलं पाहिजे अशी प्रतिक्रिया संजय लेले यांचा मुलगा हर्षल लेले यांनी दिली आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
मीडिया चांगल्या पद्धतीचं आयोजन करून प्रत्येकाची बाईट घेतली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि मग मी तुम्हाला परत एकदा तुमचे आभार मानतो. मीडियाने अशाच पद्धतीचं इथून पुढेही सहकार्य द्यावं, कारण मीडियावर फार अवलंबून आहे. तेव्हा मीडियाचे परत एकदा आभार मानतो अत्रे कट्ट्यामार्फत. आणि तुम्ही अशाच पद्धतीने काम करा, आपल्याला काय.
बाबांना शांती मिळाली असेल हे बघून, एवढं सांगू शकतो.
ज्या पद्धतीनं अ, झाली अ, त्यावेळेस अ, सगळ्यांनी त्या पद्धतीने विचारलं होतं, परत अ, कुठलीही दया दाखवली नव्हती, त्याच पद्धतीचा हा हल्ला असं म्हणतो.
बरोबर आहे. त्यांनी आम्हाला काही म्हणजे माझा एक मामा होता, तो फक्त एवढं बोलत होता की आम्हाला जाऊ द्या. त्याला काही दया न दाखवता त्याला सरळ शूट केलेलं. सेम माझ्या दुसऱ्या मामाला आणि नंतर माझ्या बाबाला. त्याच प्र प्रकारे हे काल रात्री त्यांनी सिंदूर, मिशन सिंदूर म्हणून एअर स्ट्राईक केलेली आहे. त्या आम त्याचा आम्हाला हे झालेला आहे, आनंद झाला.
एकंदरीत पाहायला गेलं तरी जे आतंकवादी अं, त्यांचे हब आहे, तिकडनं आतंकवादी निर्माण करून हे पाठवायचे, अशाच याला टार्गेट केलेलं आहे. आणि भारतीय सैन्याने जे ज्या पद्धतीने ट्रीट केलेलं आहे की कुठेतरी आम्हाला आम्ही अं, त्यांना उत्तर दिलेलं आहे, यावरती काय?
त्याच्यावरती मी म्हटल्याप्रमाणे समाधानी आहे. त्यांनी म्हणजे जिथनं हे सगळे अतिरेकी निघतात त्या नऊ जा त्या नऊ जागांवरती त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि अशाच अजून कारवाया व्हाव्यात अशी इच्छा आहे.
जो अ, आपण अ, जर पाहिलं असेल तर हा फक्त अ, ही फक्त सुरुवात आहे. अजूनही अशा पद्धतीचे अ, हल्ले केले जातील असं देखील भारतीय सैन्याने स्पष्ट केलेलं आहे. तर पूर्ण अ, दहशतवाद संपेल याची अशी मोहीम चालवली पाहिजे.
शंभर टक्के पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं.
निर्माण करून हे पाठवायचे अशाच याला टार्गेट केलेलं आहे. आणि भारतीय सैन्याने जे ज्या पद्धतीने ट्विट केलेलं आहे की एक कुठेतरी आम्हाला आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे, यावरती काय
त्याच्यावरती मी म्हटल्याप्रमाणे समाधानी आहे. त्यांनी म्हणजे जिथनं हे सगळे अतिरेकी निघतात त्या नऊ जा त्या नऊ जागांवरती त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि अशाच अजून कारवाया व्हाव्यात अशी इच्छा आहे.
जो अ, आपण अ, जर पाहिलं असेल की आता हा फक्त अ, ही फक्त सुरुवात आहे. अजूनही अशा पद्धतीचे अ, हल्ले केले जातील असं देखील भारतीय सैन्याने स्पष्ट केलेलं आहे. तर पूर्ण अ, दहशतवाद संपेल याची अशी मोहीम चालवली पाहिजे.
शंभर टक्के पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं पाहिजे अशा सगळ्यांना.
ओके.
ठीक आहे.